ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोकुळ दूध संस्थेच्या स्वीकृत संचालकपदी तुकाराम डोंगरे यांची निवड. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील कैलासवासी सिद्धू अग्नू पाटील गोकुळ दूध संस्थेच्या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी सभापती महेश चौगले होते. स्वीकृत संचालकपदी तुकाराम डोंगरे यांची निवड करण्यात आली. माजी सरपंच नंदकुमार पाटील व हनुमान सेवा सोसायटी संस्थेचे माजी चेअरमन प्रदीप चौगले सावकर यांच्या हस्ते नूतन संचालक तुकाराम डोंगरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपसभापती छबुताई ढवळे, आनंदा महाडिक, सतीश ढवळे, ज्योतिबा गंगधर, सुवर्णा कांबळे, बबन उगारे, वंदना पाटील, संदीप धनवडे, योगेश पाटील, प्रकाश झांबरे, विजय पाटील, माजी सरपंच नंदकुमार पाटील, शिवाजी पाटील, मारुती डोंगरे, सचिव संजय पाटील, क्लार्क भरत मेडसिंगे, कृष्णा बाबर, संजय बावचे, तात्यासाहेब कुडचे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.